जितेंद्र आव्हाड यांच्या श्रीरामाबद्दल केलेल्या वक्तव्याचा हदगाव येथे निषेध व्यक्त करण्यात आला आहे. हिंदूचे आराध्य असलेले प्रभू श्रीराम यांना मांसाहारी संबोधून हिंदूच्या भावना जितेंद्र आव्हाड यांनी दुखावल्या आहेत असे म्हणत त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करा या व यापुढे जितेंद्र आव्हाड यांनी तालुक्यामध्ये कुठेही फिरू देणार नसल्याचे विश्व हिंदू परिषदेने सांगितले आहे.
जितेंद्र आव्हाड पिसाळलेल्या कुत्र्यासारखं काम करायला, काय बोलावं काय नाही, त्याचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. त्याला कुठंतरी आराम करण्याची आवश्यकता आहे. त्याला जर आराम करायचा नसेल तर त्याला आम्ही पागलखान्यामध्ये कसं दाखल करायचं ते आम्हाला चांगलं माहिती आहे विश्व हिंदू परिषदेला. या माध्यमातून आता आम्ही निवेदन दिलेलं आहे तहसील कार्यालयाला. राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांना निवेदनातून आम्ही विनंती करतोय की जितेंद्र आव्हाडवर गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई करावी. देशाची प्रतिष्ठा असलेली, देशाचा आत्मा असलेला, देशाविषयी ज्या व्यक्ती, ज्या प्रभू रामचंद्राविषयी आदर आहे प्रत्येकाच्या मनामध्ये, त्या मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राविषयी अपशब्द वापरणारा हा जितेंद्र आव्हाड ज्या ठिकाणी देशाचं मंदिर उभारल्या जात आहे, राष्ट्रीय मंदिर ज्याला म्हटलो आपण, असं राम मंदिर, भव्य दिव्य राम मंदिर होत असताना हा प्रभू रामचंद्राविषयी प्रभू रामचंद्र मांसाहारी आहेत असं जितेंद्र आव्हाड बोलतोय. तर याला ज्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आम्ही याला काळं फासू. दुसरी गोष्ट, पवित्र श्रीरामाचं मंदिर होत असते वेळेस मर्यादा पुरुषोत्तम ज्या दशरथ राजांनी रामाला सांगितलं की तू वनवासात जाय, एका शब्दावर प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्ष वनवास भोगला. कुठलीही समस्या असो, प्रेमानं, आनंदाने आणि सर्वांना सोबत घेऊन प्रभू रामचंद्रांनी पार पाडली. आणि अशा प्रभू रामचंद्राविषयी असे चुकीचे वक्तव्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाडला मी तर म्हणतो याला की देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे याच्यावर. जे देशाचे प्रभू रामचंद्र आहेत, संपूर्ण देश प्रभू रामचंद्रासाठी एकवटला आहे आणि यांनी प्रभू रामचंद्राचा, ज्या भारतखंडामध्ये प्रभू रामचंद्राचा जन्म झालेला आहे, भारतखंड ज्या प्रभू रामचंद्रांनी जोडलेला आहे, अशा प्रभू रामचंद्राविषयी वक्तव्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाडला चांगला धडा शिकवलाच पाहिजे आणि ते आम्ही शिकवणारच. आणि.